आज सातशे तिसावी आपल्या या ठिकाणी सावतामाळीची पुण्यतिथी आपण साजरे करत आहोत.
आणि मोठ्या आनंदाने सगळेजण, महिला, सगळा वर्ग साजरा करतो.
मागणे ते आम्हा नाही हो कोणासी, आठवावे संतासी हेची खरे. पूर्ण भक्त आम्हा ते भक्ती दाविती, घडावी संगती तयाशीच. सावता म्हणे कृपा करी नारायणा, देव तोची जाणा असे मग. संत शिरोमणी सावतामाळी यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज सातारा येथील करंजे पेठेत विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. आज संत शिरोमणी सावतामाळी यांच्या प्रतिमेची करंजे गावातून मोठ्या भक्तिभावाने मिरवणूक काढण्यात आली. यात ह भ प रवींद्र महाराज गुरुकुल वारकरी शिक्षण संस्था करंडी येथील विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहात घेत टाळ मृदुंगाच्या निनादात संपूर्ण वातावरण भक्तिमय केले होते. करंजे गावातून या मिरवणुकीसाठी मोठ्या संख्येने माळी समाजातील बांधव आणि महिला उपस्थित होत्या. महिलांनी डोक्यावर तुळशी वृंदावन घेत या मिरवणुकीत सहभाग घेतला.
आपल्या करंजे गावामध्ये संत सावतामाळी पुण्यतिथी दरवर्षी साजरी केली जाते. आज सातशे तिसावी आपल्या या ठिकाणी सावतामाळीची पुण्यतिथी आपण साजरे करत आहोत आणि त्यानिमित्त सर्व ग्रामस्थ, सर्व भाविक या आपल्या कार्यक्रमामध्ये सर्व सामील झालेत. रात्री काल जागराचा कार्यक्रम सुंदर असा या ठिकाणी झाला आणि भैरवनाथ मंदिरामध्ये यानंतर दिंडी गेल्यानंतर लगेच महाप्रसादाचं सुद्धा आयोजन केलेलं आहे. यासाठी सर्व माळी समाजातील तसेच इतर भजनी मंडळाचे सर्व सभासद आपल्या या सर्व कार्यक्रमासाठी हजर असतात आणि अगदी प्रेमाने सगळे आनंदाने सगळे या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. त्याबद्दल सर्वांचे आभार आणि सर्व ग्रामस्थ सगळ्या कार्यक्रमामध्ये आपल्या भैरवनाथ महाराजांची मोठी यात्रा आपल्या कार्यक्रमा ह्या करंजे गावामध्ये भरते. त्यानंतर आपला माऊली प्रसाद दिंडी सोहळा, हा दिंडी सोहळासुद्धा आपल्या गावातून निघतो. त्याचबरोबर रसाळ महाराजांची दिंडीसुद्धा आपल्या या ठिकाणी एक दिवसासाठी भोजनाला आपल्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहते. त्यासाठी सर्वजण सर्वच कार्यक्रमामध्ये सर्व संतांच्या पुण्यतिथी आपण साजर करत असतो आणि यासाठी सर्वजण आपले मोठ्या आनंदाने भाग घेतात आणि सर्व ग्रामस्थ एकत्र येतात. धन्यवाद.
साधारण किती वर्षाची परंपरा आहे या तुमची, तुम्ही जो सोहळा साजरा साजरा करता?
जवळजवळ तीस ते चाळीस वर्ष झाली चालू आहे. बरं.
पिढ्यानपिढ्या आणि पिढ्यानपिढ्या हे चालू आहे. आता जे ज्येष्ठ नागरिक होते ते आता त्यानंतर ही तरुण मुलं सुद्धा सगळी आपल्या या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात आणि ही प- कार्यक्रम असाच चालू राहावा अशी माऊलीचरणी प्रार्थना आहे.